नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज आपण आलो होतो खास सयाजी शिंदे यांच्या निवासस्थानी आणि विशेष म्हणजे सयाजी शिंदे यांना प्रत्येक व्यक्ती ओळखतो. ते एक अभिनेते म्हणून, एक खलनायक म्हणून, परंतु खास समाजासाठी एक हिरो असणारे व्यक्तिमत्व म्हणजे सयाजी शिंदे. आज आपण त्यांच्या निवासस्थानी आलो. विशेष म्हणजे आज ज्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी त्यांचं वृक्षारोपणाचं काम आणि वनराईचं काम हे महाराष्ट्रभरात गाजलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांनी आताही प्रत्येकाला त्यांचा एकच उपदेश आहे की झाडं तोडू नका, झाडं वाचवा. आणि विशेष म्हणजे कालच त्यांनी नुकतीच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली आणि त्यांना ह्या संदर्भामध्ये त्यांची जे झालेली चर्चा या संदर्भात आज आपण या ठिकाणी खास चर्चा करतोय. सर, तुम्ही आज वृक्षारोपण करत असताना, वृक्षांची लागवड करत असताना बऱ्याच ठिकाणी रस्त्यांचं काम चालू असताना वृक्ष तोड होते आणि हे तोड वाचवण्यासाठी तुम्ही केंद्रीय मंत्र्यांची बऱ्याच वेळा भेट घेतली, पण त्याच्यातून निष्पन्न काय झालं?
विकासाच्या नावाखाली किंवा विकास जो होतोय, रस्ता रुंदीकरण होतंय, रस्ते नवीन होत आहेत, त्याच्यामध्ये झाडं लाखो म्हणजे भारताचं इतकं नुकसान गेल्या 100-200 वर्षात कधी झालं नसेल एवढं गेल्या 10 वर्षात झालं असेल. तर नितीन गडकरी हा एकच संवेदनशील मंत्री आहे. अतिशय काळजीपूर्वक त्यांना वाटतं की असं असं व्हावं, परंतु कायद्याच्या पळवाटा इतक्या भारी आहेत की रस्ता रुंदीकरणात कॉन्ट्रॅक्टरनी शक्यतो झाडं वाचवावीत असं लिहिलंय. ते शक्यतोचा अर्थ नेहमी वाईटच घेतला जातो. कुठलीही झाडं ट्रान्सप्लांट झाली नाहीत. म्हणजे गोवाचा रोड असेल तर 5 लाख झाड तोडली, इकडची समृद्धी मार्ग असेल तर 10 लाख झाडं तोडली, आणि परत त्याची काय लावली तर काय माहीत. एक झाड तोडलं तर 10 झाडं लावली पाहिजेत, हा कागदोपत्री नियम आहे. मग ते तिथं दाखवतात, एकच शूटिंग करतात, आम्ही रिप्लांट केली, रिप्लांट केली, परत परत लावली, ते झाड टिकलं नाही, ते एवढंसं 1.5 फुटाचं झाड लावतात आणि ते काय टिकू शकत नाही. तर असा जर एकदम सगळा बघितला अनुभव तर तो सगळा वाईट अनुभव आहे. त्याची काही मी फिल्म बनवली आणि नितीन गडकरी साहेबांना दाखवली ती. त्याच्यानंतर प्रात्यक्षिक म्हटलं की वैयक्तिक आउट ऑफ the way जाऊन ह्या सगळ्यांना एक एक्झाम्पल म्हणून रोडला झाडं कशी लागू शकतात, त्याचा आपण लागू शकतात आणि रिप्लांट कशी होऊ शकतात. वड, उंबर, कडुलिंब, काही झाडं छोटी असतील तर ते लागू शकतात. मोठ्यामध्ये राष्ट्रीय वृक्ष वड तर वाचूच शकतो, म्हणून त्यांना फिल्म दाखवली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की यापुढे तुम्हाला कसं काम करायचं. त्यांनी दोन स्पेशल दोन माणसं दिली, कॉन्ट्रॅक्टरनं सांगितलं. परंतु परत कोल्हापूर टू रत्नागिरीचा रोड आम्ही 125 झाडं वाचवू म्हटलं होतं, तर जे नॅशनल ऑथॉरिटीचे हायवेचे जे ॲडवायझर लोक आहेत त्यांना त्या नियमात बसवताना प्रॉब्लेम, त्यांनी नाही आम्ही करू, आणि प्रत्यक्षात परत ती झाडं गेली. आपल्या डोळ्यासमोर हा जो ऱ्हास होतोय झाडांचा, म्हणजे 500 प्रजाती त्याच्यावर जगतात, त्या सगळ्या पर्यावरणाची चेन मारली जाते एका झाडामुळे.
तर ते कसं नॉर्मलला होईल, गडकरी साहेबांनी मला तर सांगितलं की तुम्हाला आम्ही पूर्णपणे सपोर्ट करू, नियमात कसं बसवायचं ते बघू आणि करून घेऊ. अशी भेट कालच मी परत घेतली. आतापर्यंत 3-4 वेळा त्यांना भेटलोय मी आणि अजून ते मार्गी लागलेलं नाही, एवढं हे दुःखच आहे.
अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की आज आपण पाहतोय की आज निसर्गाचा बऱ्याच ठिकाणी ऱ्हास होतोय, बऱ्याच ह्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण वाढलेलं आहे आणि विशेष म्हणजे वृक्षारोपण करण्याचा कल मात्र शून्य होत चालला आहे. याच्यामध्ये सगळ्यात जास्त जबाबदार आहे वन खातं. बरं सर, मला एक सांगा की वन खात्यांचं तुम्ही जे आज एवढा मोठा उपक्रम राबवता, कुठलाही फंड न घेता स्वखर्चातून, याच्यामध्ये वन खात्याचं काय योगदान आहे? कारण हे काम तुमचं जे काम आहे खरं तर वन खात्याचं काम आहे, मग वन खाते या ठिकाणी काय करतं?
वन खात्याच असं आहे, इंग्रजांच्या काळात जे नियम घालून दिलेत ना तेच फक्त फॉलो होत आहेत. वन खात्याचं म्हणजे मला त्याच्यात काय चालतं ह्याच्यात डिटेलमध्ये जायचं नाही, पण माझा अनुभव असा आहे की समजा हा रस्ता चाललाय, झाडं तोडायचं काम आलं की वन खात्यावरून परमिशन घेतली जाते. वन खातं काय म्हणतं, एक झाड तोडलं तर इतका निधी जमा करा. असा करोडो रुपयाचा निधी जमा आहे, पण ती झाडं परत लागत नाहीत ना, त्याच्या बदल्यात दुसरी झाडं लागत नाहीत, ती कागदावरच आहेत, प्रॅक्टिकल तसं काय होत नाही. तर ही जबाबदारी कोणी घेत नाही आणि पैसे जमा होतात. आणि मला वन खात्याचा चांगला अनुभव आहे. ते म्हणतात की उदाहरणार्थ ह्या 125 झाडाची जबाबदारी वन खात्याने घेतली होती. वन खाते म्हटले ठीक आहे, आम्ही ह्या फंडातून तुम्हाला देऊ पैसे, परंतु मग कॉन्ट्रॅक्टरने जे कॉन्ट्रॅक्ट केले आणि त्याला जे पैसे ऑलरेडी सँक्शन झालेत मग त्याचं काय? मग कॉन्ट्रॅक्टर त्यातले पैसे की बाबा झाडासाठी एवढे दिले असं कॉन्ट्रॅक्टमध्ये नाही ना, की तुम्ही एक काय 100 करोड तुम्हाला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं, एक 50 किलोमीटरचा 100 किलोमीटरचा रस्ता करायला, मग त्या रस्त्यात येणारी झाडं लावून ती 10 वर्ष 5 वर्ष वाचवून दाखवली, त्याच्यासाठी हे 20 करोडचा निधी आहे असं नाही, त्याच्या एकत्रच सगळं आहे. आणि हा नियमाची पळवाट घेऊन फार फसवलं जाते आणि सगळेजण शेवटी पैसे पैसे करतात, कळत नाही की त्यांच्या पुढच्या पिढ्या कशा जगणार आहेत.
हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आज सयाजी शिंदे सरांनी सांगितली आहे की आज आपण जी पिढी आहे पुढच्या पिढीला जे अगदी शेकडो वर्षापासूनचे जे वृक्ष आहेत ते आता कुठेतरी नाहीसे होत आहेत, या विशेष म्हणजे विकास कामाच्या नावाखाली. पण विकास काम करत असताना ही जबाबदारी सरकारनं तर घ्यायलाच हवी, त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीने घेणं देखील गरजेचं आहे. पण सर, तुमचा जो वनराईचा हा जो प्रोजेक्ट आहे, या वनराईच्या प्रोजेक्टमध्ये आतापर्यंत तुमचं लक्ष काय आहे?
आता आमचं 40 ठिकाणी महाराष्ट्रात काम चाललंय. जे समविचारी लोक आहेत, ज्यांना ह्याचं महत्त्व कळतंय असे महाराष्ट्रात माझ्याकडे मस्केवाडी असेल, सायखिंडी असेल, लातूर असेल, जळगाव असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, टोकाईगड हिंगोली असेल, ह्या सगळ्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आमचे कार्यकर्ते, जे स्वतःहूनच चांगले आहेत.
पण मग मी त्यांच्याशी जुळून एकत्र ताकद वाढवून आमच्या नाशिक, आपला नाशिकला आहे, औरंगाबादला आहे, <clears throat> तर ह्या सगळ्या लोकांना घेऊन देवराया उभ्या करायच्या. आपल्याकडे पूर्वीच्या काळात 350 देवराया महाराष्ट्रात अजून शिल्लक आहेत. त्यावेळचा जो विचार होता तो विचार परत टिकून धरला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये अशा देवराया उभ्या राहिल्या पाहिजेत. देशी झाडांच्या सगळ्या प्रजाती परत पुढच्या पिढ्यासाठी शिल्लक राहिल्या पाहिजेत. आपल्या देवस्थानाच्या जागा इतक्या आहेत, करोडो एकरची जागा देवस्थानाची आहे. त्या सगळ्या देवस्थानच्या जागा जर गव्हर्नमेंटनं सांगितलं, आम्हाला जर काय अधिकार दिले तर आम्ही शासन, पर्यावरणचे मित्र आणि आम्ही एकत्र मिळून ते सगळ्या परत देवराया उभ्या करू शकतो.
अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, देवराई ही जगवणं आणि जगणं खूप महत्त्वाचं आहे आणि याच्यामध्ये सगळ्यांचं योगदान महत्त्वाचं आहे. विशेष म्हणजे चित्रपट सृष्टीमध्ये लोक आज आपण पाहतो की लाखो करोडो लोक त्यांचे फॅन असतात, परंतु तेच अभिनेते जर उतरून समाजासाठी समाजसेवक ठरत असतील तर त्यांचा हा निरोप नक्कीच त्यांचे फॉलोअर्स पाहू शकतात आणि त्याला राबवू शकतात. तोच प्रयत्न सयाजी शिंदे सरांनी केला आहे. विशेष म्हणजे सर, तुम्ही हे जे काम करता हा खरंच अभिमानाचं हे आहे, पण तुम्ही नवीन पिढीला काय संदेश देऊ शकता? ठीक आहे, कारण आज कुठलंही सरकार कुठल्या शब्दांना हलत नाही आणि विकास नावाच्या नावाखाली कुठेही सगळीकडे ऱ्हास होतो, पण नवीन पिढी ही खूप काहीतरी बदल घडवून आणू शकतो. तर नवीन पिढीला तुमचा काय संदेश आहे?
आपलं शासनामध्ये जो भ्रष्टाचार असतो ती काही परदेशी लोक नाहीत ना, आपलेच भाऊ भाई बांधव आहेत ना. त्यांनी ठरवलं पाहिजे की आपण कुठं पैशासाठी किती मागे लागायचं. आणि नोकरदार असतील, ऍक्टर असतील, डॉक्टर असतील, सगळे असतील, हा सध्या जो एकमेकाला फसवून पैसे कमवण्याचा जो बकरा बनवायचं जे काम चाललंय सध्या, ते करायला नाही पाहिजे. प्रत्येक नवीन पिढीला मी सांगेन, यंग तरुण पोरांना सांगेन, शाळेतल्या मुलांना सांगेन, किमान आपल्या वया इतकी झाडं लावता आली पाहिजेत, तरच आपण जगायला लायक आहोत. नाहीतर पुढच्या पिढीसाठी आपण विष पेरून ठेवतोय, एवढं लक्षात ठेवा.
अतिशय सुंदर संदेश आणि निरोप हे नवीन पिढीसाठी सरांनी दिला आहे. जेवढं आपलं वय आहे तेवढं झाडं लावणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आज सर N4 न्यूजमध्ये आपण सहभागी झालात आणि विशेष म्हणजे आज नवीन पिढीला आणि लोकांपर्यंत तुमचा संदेश दिलात, त्याबद्दल धन्यवाद. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.